नमस्कार मित्रांनो, माझं नाव मोनिका आहे. एक घटना जेव्हा मी 17 वर्षाची होती तेव्हाची आहे, 2005ची. त्यावेळेस ना मोबाईल असायचा ना TV असायची. आमचं छोटंसं खेडेगाव होतं. पूर्ण गावात मोजून 9-10 घरात TV असणार. त्यामुळे दोन नवरा बायकोमध्ये काय होतं, मुलं कसे होतात, हे सगळे प्रश्न माझ्या मनात खूप येऊ लागले होते. दोन नवरा बायकोमध्ये काय होतं हे बघण्याची इच्छा निर्माण होऊ लागली. माझ्या लहान मामाचं लग्न जमलं होतं आणि एके दिवशी मी आजीला विचारलं, आजी लग्न का करतात? आजीने मला सांगितलं, मामाला स्वयंपाक करून खाऊ घालायला कोणीतरी हवं आहे ना. मी आजीला सांगू लागले, तू आहे ना त्याला स्वयंपाक करायला, तर तो लग्न कशाला करतोय? तर आजीने सांगितलं, तुला आता नाही समजणार, तुझं लग्न होणार तेव्हा समजणार. आता माझ्या मनात हजार प्रश्न निर्माण होऊ लागले की लग्न झाल्यानंतर काय होतं? मामाचं लग्न झालं, मामी घरात आली. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची कथा होती. कथा संपल्यानंतर मामी तिच्या माहेरी गेली. एक दिवसानंतर मामी रिटर्न इथे आली. त्या दिवशी आम्ही सगळ्यांनी रात्री जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही आमची झोपण्याची तयारी करू लागलो. मामा मामीचं अंथरूण मधल्या रूममध्ये होतं. मी आजीला बोलू लागले, आजी मला मामीसोबत झोपायचं आहे. आजी बोलू लागली, त्यांची पहिली रात्र आहे आणि तू कशाला तिथे झोपते? मी आजीला बोलू लागले, आपण दोघं तर सोबत झोपतो ना, मग ते दोघे वेगळ्या रूममध्ये का झोपत आहे? आजी मला समजून सांगू लागली, मामी आता या घरात नवीन नवीन आहे, आपल्यासोबत राहायला अजून थोडं तिला अवघड वाटेल. थोड्या दिवसांनी तीही आपल्यासोबत राहील. मग आम्ही त्या रात्री झोपलो. पहाटे पहाटे रात्री 3 वाजता मला पाण्याची तहान लागली. मी पाणी पिण्यासाठी उठले. मामीने तिच्या रूमच्या बाहेर दरवाजाच्या बाजूला पाणी ठेवले होते.
मी दरवाजाच्या जवळ पोचले आणि तिथून वेगवेगळे आवाज येत होते. शांत वातावरणात यांचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. मी घाबरले की मामी आणि मामाचा असा आवाज का येत आहे? त्यांना काही झालं नसेल ना? मी पटकन तिथून निघाले आणि आजीला उठवायला गेले. आजीला सांगू लागले, आजी, मामा मामीच्या रूममधून त्यांचा दोघांचा कसला तरी आवाज येत आहे. आजी मला रागवू लागली, तू तिथं कशाला गेली होती? मी आजीला सांगितलं, मला पाण्याची तहान लागली होती म्हणून मी पाणी पिण्यासाठी गेली होती. आजीने मला तिच्याजवळ बसवलं आणि बोलू लागली, अगं ते मामा मामी रात्रीचे खेळ खेळत आहेत. मी आजीला बोलू लागले, मला पण खेळायचं आहे. त्यावर आजी बोलू लागली, तो खेळ तुझं लग्न झाल्यानंतर तू तुझ्या नवऱ्यासोबत खेळशील. आता तू झोप. पण मला झोपच लागली नाही. विचार करत होते की असा कोणता खेळ असेल जो मी फक्त माझ्या नवऱ्यासोबत खेळू शकते. दुसऱ्या दिवशी आजी शेतात गेली आणि मी शाळेत गेले. घरी फक्त मामा आणि मामी होती. माझी दुपारी सुट्टी झाली आणि मी घरी आले. घरी आल्यानंतर मी बघितलं, घरचा पुढचा दरवाजा बंद होता. मग मी मागच्या दरवाजाकडे गेली. तोही बंद होता आणि आतमधून रात्री जसा आवाज येत होता तसाच आवाज आत्ताही येत होता. मागच्या दरवाजाला एक खिंड होती. मी त्याच्यातून आत बघू लागले. मी मामा मामीला त्या अवस्थेत बघितले. त्या दोघीही निर्वस्त्र होते. त्यांना तसं बघून मी थोडा वेळ बाजूला झाले आणि घट्ट डोळे बंद केले. 2 मिनिटं मी तशीच उभी राहिली. मग मामीचा जोरजोरात आवाज येऊ लागला. मामा मामीवर आला होता आणि खूप जोराचे दणके देत होता. मलाही बघण्याची उत्सुकता वाटू लागली. मी त्यांना बघू लागले. त्यांचा कार्यक्रम खूप जोरात रंगला होता. मामा तिच्या गोऱ्या शरीरावरून हात फिरवत होता. तिची छाती कुस्करत होता. मामीने मामाला घट्ट पकडलं होतं. मामाने अजून आपली झडप जोराने वाढवली आणि मग 5 मिनिटांनंतर दोघेही एकमेकांच्या मिठीत शांत झोपले.
मामी मामाच्या केसावरून हात फिरवत त्याच्या कपाळीवर चुंबन देत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. आता हे सगळं बघून माझ्याही अंगात आग पसरली होती. मलाही तसं करायची इच्छा निर्माण होऊ लागली. मलाही मामीसारखं सुख हवं होतं. मी त्यांना असं रोज दुपारी करताना बघायचे. एके दिवशी मामी तिच्या माहेरी गेली आणि दुपारी माझी शाळा सुटली. मी घरी आले. आजही दरवाजा बंद होता. मी विचार करू लागले, आज मामी घरी नाही आहे. मामा तर एकटा आहे. तो झोपला असेल म्हणून दरवाजा बंद केला असेल. मी परत मागच्या दरवाजाकडे गेले. मी दरवाजाजवळ पोचले आणि मला तसाच आवाज आला. पण आज एकटा मामाचा आवाज येत होता. मी विचारात पडले की मामी नसताना असा आवाज का येत आहे. मी दरवाजाच्या खिंडीतून बघू लागली तर मामाने त्याच्या छोटूला हातात घेतलं होतं. तो त्याला जोरात झोका देत होता. आता माझ्या मनात खूप विचार येऊ लागले. मामा पण एकटा आहे. त्याला मामीची गरज होती, पण मामी माहेरी गेली होती. मग मी विचार केला की मी माझीच खाज मिटून घेते. तर मित्रांनो, स्टोरीचा दुसरा भाग आपण उद्या ऐकूया. स्टोरी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मी मामाला कशी जवळ घेईल, कसे त्याच्याकडून ते करून घेईल, हे सगळं ऐकण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बाजूमध्ये दिलेलं बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून आमचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. उद्या स्टोरी खूप रोमॅन्टिक होणार आहे, त्यामुळे उद्याचा भाग बिलकुल पण मिस नका करू. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.